सातपूरच्या श्रमिकनगर परिसरातील केदारनगर येथे रस्त्यावरच मोठ्या प्रमाणात गटारीचे दुर्गंधीयुक्त पाणी साचल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या भागातील चेंबर तुंबल्याने गटाराचे सांडपाणी रस्त्यावर पसरल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली. या रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनीही दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. आधीच कडक उन्हाचा तडाखा, त्यातच पावसाळा तोंडावर असून अशीच ड्रेनेजची घाण रस्त्यावर आल्याने मलेरिया, थंडीताप, डायरिया सारख्या साथीचे आजार मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सांडपाण्यामुळे पायी ये जा करणाऱ्यांसह दुचाकी धारकांना मार्ग काढताना अपघाताची भीती आहे. तर जवळच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची मोठी वर्दळ असते. या गटारातील सांडपाण्याच्या दुर्गंधीचा त्यांनाही नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शहरातील विविध भागांत स्वच्छतेवर कोट्यावधी रुपयांची उधळण करण्यात येते. ही स्वच्छता कुठल्या भागात करण्यात येते की फक्त कंत्राटदार पोसण्याचं काम मनपा प्रशासन करतंय, असा सवाल नागरिक करीत आहेत.